Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाचे दमदार कामगिरी. गहाळ झालेले एकूण 18 मोबाईल व चोरीच्या गुन्ह्यातील 4 मोबाईल असे एकूण 22 मोबाईल हस्तगत आणि इतर चोरीचे 11 गुन्हे उघडकीस आणून एकूण 6,32,000 रुपयाचे मुद्देमाल हस्तगत केले आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झालेबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेल्या गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भालचिम व पोलीस निरीक्षक श्रीमती कुर्री मॅडम यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने DB पथकाचे प्रमुख Shri police sub inspector KD Manjare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक 1685 खाचप्पा आरणवरू यांच्याकडे सदरचे काम सोपविण्यात आले होते. त्यांनी दाखल असलेल्या गहाळ मोबाईलबाबत तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन एकूण दाखल गहाळमधील 18 मोबाईलचा शोध घेऊन हस्तगत केले आहे. तसेच जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल चोरीचे गुन्हे वाढल्याने सदर गुन्ह्यातील आरोपितांचा व गुन्ह्यातील मोबाईल यांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याकरिता वरिष्ठांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरणाचे प्रमुख पोलीस सब इन्स्पेक्टर मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी खालीलप्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन आरोपी निष्पन्न करून त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील एक मालट्रक, 4 मोबाईल, 3 मोटरसायकल, 1 तोळे सोन्याचे गंठण, 2 ग्रॅम सोन्याची रिंगा व रोख रक्कम 60,000 रुपये हस्तगत करून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणले आहे. 1. जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 606/2021, भादवी कलम 380. 2. जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 609/2021, भादवी कलम 380.
3. जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर 464/2021 भादवी कलम 379. 4. जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर 465/2021 भादवी कलम 379. वरील 1 ते 4 गुन्ह्यामधील आरोपी निष्पन्न करून 4 मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. 5. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 2/2022 भादवी कलम 380 457 या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून रोख रक्कम 7,000 रुपये हस्तगत केला आहे. 6. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 657/2021 भादवी कलम 380 या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून 1 तोळा सोन्याचे गंठण हस्तगत केलं आहे. 7. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 29/02022 भादवी कलम 379 या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून एक मोटरसायकल हस्तगत केले आहे. 8. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 29/02022 भादवी कलम 379 या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून एक मोटरसायकल हस्तगत केले आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 491/2021 भादवी कलम 379 प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून 2 ग्रॅम सोन्याचे रिंगा जप्त केले आहे. 11. जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 484/2021 भादवी कलम 420 406 प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून माल ट्रक हस्तगत केलेला आहे. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भालचिम साहेब व पोलीस निरीक्षक श्रीमती विजयालक्ष्मी कुर्री मॅडम, DB पथकाचे प्रमुख Shri police sub inspector KD Manjare Saheb, police head constable 1116 Thorat, police Naik 1685 KP Arenvaru, police Naik 628 Jamadar, police Naik 1274 Gawali, police Naik 1268 Ayyaz Bagalkote, police constable 1564 Shelke.
Police constable 1488 Gaikwad, police constable 1533 Thite, police constable 1504 Kate, police constable 169 Ghodke, police constable 613 Kasgavade, police constable 1917 Nagtilak, police constable 1545 Bele, police constable 1571 Mane यांनी बजावलेली आहे.
Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.